इन्स्ट्रुमेंट किती मोठं वेपन असू शकतं एखाद्या शाब्दिक भावनेला किंवा शब्द नसलेल्या भावनेला सुद्धा. तेव्हा मी विचार केला एक इन्स्ट्रुमेंटल होऊन जाऊ देत, कारण मराठीमध्ये असा प्रयोग कुठे झालेला नव्हता पहिला.
येस. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर प्रत्येक गाण्याचे बोल नाही मनाला लागतात, पण सध्या एक गाणं आहे त्याचे बोल नाहीत, पण त्या गाण्यांचा जो आवाज आहे ना तो कानात नुसता घुमतोय. स्नेह नावाचं गाणं आलं आपल्या भेटीचं आणि नम्रता आणि माधव आहे. खरं तर गाणं म्हटलं की त्याचे शब्द नेहमी आपल्या गाण्यात तोंडात असतात आणि ते आपण नेहमी गुणगुणत असतो की ते गाणं इतकं भारी असतं. पण तुमचं गाणं हे फक्त INSTRUMENTAL SONG आहे. असं गाणं करताना काय चॅलेंज वाटलं का की यार याचं गाणं नाहीये, फक्त ताल सूर हे एक म्युझिक ऐकूनच त्याच्यावर आपल्याला परफॉर्मन्स करायचा, काय चॅलेंज वाटले तेव्हा?
हो हो, खूपच चॅलेंजिंग आहे. आणि सुरुवात खरं तर मला यापासून करावीशी वाटते की you know जिथे शब्द संपतात ना तिकडे भावना उरतात, आणि त्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या भावना आम्ही व्यक्त केल्यात एका गाण्याद्वारे, ज्याचं नाव आहे स्नेह, अन INSTRUMENTAL SONG. तर त्या फक्त आणि फक्त भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही खूप एक्सप्रेसिव्ह असावे लागतात आणि तुमचे डोळे स्पेशली बोलके असायलाच पाहिजे. म्हणून मला वाटतं की माधवचं सिलेक्शन ॲज अ हिरो आम्ही केलं.
हो.
डिरेक्टरची ही कल्पना होती, ज्याचं नाव आहे आदित्य बर्वे, आणि मला वाटतं की त्याने ही धून ज्या वेळेस मला ऐकवली होती त्यावेळेस मला असं वाटलं होतं की किती छान आहे. मी म्युझिक लव्हर आहे, लहानपणापासूनच म्युझिक ऐकण्याची फार छान सवय आहे मला, आणि मी स्वतः बंगाली गाणी ऐकते, तमिळ मल्याळम गाणी पाठ आहेत माझी, मी काम पण करते साऊथमध्ये. सो त्याच्यामुळे ना वेगवेगळे फ्लेवर्स ऑफ म्युझिक किंवा मी छान कॉन्सर्ट अटेंड करते, तर ते इतकं बसलंय ना की इन्स्ट्रुमेंट किती मोठं वेपन असू शकतं एखाद्या शाब्दिक भावनेला किंवा शब्द नसलेल्या भावनेला सुद्धा.
खरंच खरंच.
तेव्हा मी विचार केला एक इन्स्ट्रुमेंटल होऊन जाऊ देत, कारण मराठीमध्ये असा प्रयोग कुठे झालेला नव्हता पहिला.
येस.
आणि मला सतत नवनवीन प्रयोग करण्याची हौस आहेच. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझं या आधी रिलीज झालेलं गाणं होतं कॉफी, जे first Marathi blues theme song होतं, जे हॉलिवूडमध्ये होतं, बॉलिवूडमध्ये होतं, मराठीत झालेलं नव्हतं. तर ते गाणं होतं आणि आता हे INSTRUMENTAL SONG. तर चॅलेंजिंग हे होतं की शब्द असतील किंवा लिरिक्स असतील तर आम्हाला भावना सोप्या पडतात, आणि आता हे शब्दाविना भावना व्यक्त करताना तेही नॅचरल पद्धतीने, ते खूप टास्क मोठा होता.
Yes yes.
आणि पण मला वाटतं की छान कॉपरेट करणारा को ऍक्टर असेल तर त्यांचं बॉन्डिंग आणि आमची केमिस्ट्री त्याच्यातून दिसली. आणि मला बऱ्याच जणांचे दुसऱ्याच दिवशी खूप फोन आले, खूप नॅचरल वे मध्ये खूप सटल आणि खूप सूदिंग सॉन्ग वाटतंय. सो ही खरंच खूप मोठी कॉम्प्लिमेंट होते. आता तुमचं पण हे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, तर मला इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की म्हणजे गाणं आम्ही करत असताना पहिले कमर्शियली विचार केला की अरे हे थोडंसं धाडसी निर्णय असेल की तुम्हाला एक माझाच आहे कारण आणि तो खूप डिस्टर्बिंग होईल विसरलेच, माय मिस्टेक. सो तो खूप धाडसी निर्णय असेल. आम्ही हा करत होतो गाणं, विचार करत होतो तेव्हा मग विचार केला की नाही, ऑडियन्सला किंवा जे कानसेन आहेत ते बरोबर काय हवंय त्यांना आणि किती छान गाणी आहेत ते श्रवणीय गाणी ऐकण्याला जास्त पसंती देतात. तर म्हणून मग विचार केला की चल व्ह्युअरशिप मिलियन पाहिजे, हे पाहिजे, ते राहू देऊयात तो मुद्दा बाजूला, पण आपण कानसेन जे आहेत, जे खरे म्युझिक लव्हर आहेत त्यांच्यासाठी छान गोड असं गाणं करूयात व्हिज्युअली पण. म्हणून मग हा निर्णय घेतला आणि झाला पण तो सक्सेसफुल.
हा.
मला तुझा प्रश्न खूप आवडला. माझ्या मते अं, भावना व्यक्त करण्यासाठी स्पेसिफिक लँग्वेजची, भाषेची किंवा मग शब्दांची गरज पडते, पण ती नसावी. आणि एक्सप्रेस करायला शब्दां न शब्द वापरता एक्सप्रेस करता आलं पाहिजे. आणि एक एक कलाकार असल्यामुळे, अभिनेता असल्यामुळे ते आधी वर्कशॉप्सपासून, लहानपणापासून आपण शिकत असतो. आणि मला हे थोडंसं चॅलेंजिंग वाटलं. म्हटलं यार की एवढा चांगला आपण प्रयत्न करतोय, याच्यामध्ये मला पण चॅलेंजिंग वाटलं, कारण की अं, यात अं, प्रेम व्यक्त करताना फार एक थिन लाईन असते. म्हणजे आवड असो, अट्रॅक्शन असो, प्रेम असो का लस्ट असो किंवा अफेक्शन असो किंवा इन्फॅच्युएशन असो, त्याच्यामध्ये फार मायन्यूट डिफरन्स आहे. ते कुठेतरी प्रेमच वाटलं पाहिजे. आणि एक्सप्रेस होताना कुठे, अं, तुम्ही कमी पडताय, जास्त एक्सप्रेस होताय, कमी एक्सप्रेस होताय, तर ते आमच्या डिरेक्टरने आमच्याकडनं खूप छान करून घेतलेलं आहे. आणि एक मला सुद्धा चॅलेंजिंग वाटलं आणि मला करायला खूप मजा आली आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे. लोकांचे खूप छान छान रिॲक्शन येत आहेत, लोकांचे फोन येत आहेत, काम अप्रिशिएट होत आहे आणि एका कलाकाराला याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे.
येस, नक्कीच. खरं तर ना आता सोशल मीडियाचा जमाना आहे आणि आता रील्स इतके ट्रेंडिंगला जातात ना, म्हणजे कोणत्याही गाण्यावर लहान असो किंवा मोठे रील करत जातात करत जातात, कारण का ते गाणं खूप ट्रेंडिंगला जातं. पण आता हे म्युझिकल गाण्याची ट्रीट ही प्रेक्षकांना बघायला मिळते आणि जेव्हा याच्यावर रील्स बनणार आहेत तेव्हा ते इतकं कमाल असणार आहे, कारण का पहिल्यांदा असं होतंय काहीतरी वेगळं. सो आपल्या हक्काच्या गाण्यावर ज्या रील बनणार आहेत आणि आता लोक करणार आहेत की हे काहीतरी वेगळं आहे इन्स्ट्रुमेंटल, सो तेव्हा काय वाटणार आहे करा म्हणून?
मी म्हणून एक मला मी सांगू इच्छितो आणि काय आहे, आता मी पाहतो की रील्सचा जमाना आहे आणि लोक रील्स बनवत आहेत, तर ठराविक रील्स असतात ना, काही कॉमेडी असतात, काही रोमॅन्टिक असतात, काही इमोशनल असतात.
येस
आता हे जे प्रेमाची एक भावना आहे ही रोमॅन्टिक आहे. व्हॅलेंटाईन्स डे पण आता जवळ आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपण या इंटरव्ह्यू पण करतोय, तर लोकांना हे पाहायला मिळेल, गाणं पाहायला मिळेल.
येस <laughs>
आणि याची अं, महत्वाची गोष्ट अशी आहे की याच्यावरती जेव्हा रील्स बनवतील लोक, तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लिमिटेशन्स नाही आहे.
वा.
म्हणजे ह्या गाण्यामध्ये एक मुलगा आपल्या आईसाठी पण रील्स बनवू शकतो, एक मुलगा आपल्या बहिणीसाठी बनवू शकतो, एक मुलगी आपल्या वडिलांसाठी बनवू शकते.
येस,
आणि हे हा जो स्नेह नावाचा जे आहे, हा जो स्नेह असतो तो प्रत्येकाचा, बऱ्याच लोकांचा, बऱ्याच लोकांसाठी असू शकतो. म्हणजे एखाद्या स्टुडंटचा टीचरसाठी सुद्धा असू शकतो, एखाद्या स्टुडंटचा किंवा टीचरचा स्टुडंटसाठी सुद्धा असू शकतो, नातेवाईकांसाठी असू शकतो. तर ह्या रील्समध्ये कुठेही रिस्ट्रिक्शन नाही. आता कधी कधी असतं की मुलींची गाणी आहेत आणि मुलीच रील बनवत आहेत, मुलांना रीलच करायला गाणी नाही आहेत, तर काही गाणी आहेत जी फक्त मुलं करू शकतात. पण हे जे फार गोड म्युझिक आहे, बासरी तर वाजलेली आहे आणि I love बासरी.
हो.
माधव नाव आहे म्हणून नव्हे, पण मला खरंच बासरी खूप आवडते. मी ट्राय करतो वाजवण्याचा, पण ते आता मी शिकणार आहे.
क्या बात,
बट it is amazing आणि लोकांना रील्स करायला खूप मजा येणार आणि I am very excited की लोक आता ह्याच्यामध्ये जी क्रिएटिव्ह लोक आहेत ते त्यांचे काय क्रिएशन मला बघायचे की ते हे घेऊन.
नाही, इनफॅक्ट रील्स बनायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मला आठवतंय आपण लाईव्ह गेलो होतो बघ, तर मी तुला दाखवलं होतं की सांगितलं होतं बहुतेक, तर एक कपल होतं आणि त्यांनी हातात कॅमेरा घेऊन इतकी सुंदर रील बनवली
हो या सांगितलं,
क्या बात.
आणि मी म्हटलं अरे वा, फक्त तर म्हणजे अजून फक्त ऑडिओ रिलीज झाला तर व्हिडिओ रिलीज झाल्यावर काय होईल, आणि तसं होतंय.
ऑडिओ हा.
तो रील्स बनवायला सुरुवात झालेली आहे आणि ते बघून खरंच खूप छानही वाटलं, कारण की जसं की मी म्हटलं soothing instrumental song आहे, त्यामुळे कपल्सना ते डेफिनेटली आवडतं.
Yes yes yes. सो जाता आता स्नेह गाण्याबद्दल काय सांगणार?
स्नेह म्हणजे मैत्री, करुणा. आणि मला आवर्जून तुम्हा सगळ्यांना सांगावंसं वाटतंय की व्हॅलेंटाईन वीक आता सुरू आहे. फेब्रुवारी महिना हा लवेबल मंथ म्हणून ओळखला जातो. तर असं खरंच गरजेचं नाहीये की व्हॅलेंटाईन डे आहे सो सेलिब्रेट करा किंवा नका करू, गरजेचं नाहीये. पण आपल्या साथीदारासोबत, आपल्या जोडीदारासोबत त्याला काय हवंय, त्याला काय नको, हे जर समोरच्याने न सांगता ओळख, हे जर समोरच्याचं आपण न सांगता ओळखलं तर मला वाटतं की समोरच्यालाही त्याचा आनंद द्विगुणित होतो आणि तो अविस्मरणीय राहतो आयुष्यभरासाठी. त्यामुळे हे गाणं जे आहे ते ह्याच भावना प्रतीत करतं. म्हणून स्नेह गाणं फ्लॉसम एंटरटेनमेंट या युट्यूब चॅनलवर नक्की बघा आणि मनोमन आनंद घ्या.
क्या बात आहे, काय मस्त शब्दात मांडलेस, व्हेरी नाईस. एवढं जर का मी विचार केला तर मी कधीच करू शकणार नाही. म्हणजे हिला जेवढा गेम खेळायला वेळ लागला त्यापेक्षा जास्त वेळ लागेल मला.
खरंच.
मी शॉर्ट अँड स्वीट सांगेन की खूप छान गाणं आहे, लोकांना आवडलेलं आहे, लोकांना आवडेल, तुम्हालाही आवडेल. आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, ज्यांच्या तुमचा ज्यांच्या ज्यांच्यावर स्नेह आहे त्यांना हे गाणं तुम्ही फॉरवर्ड करू शकता. जर का तुम्हाला बोलता येत नसेल तर बोलू नका, या याच्यामध्ये बोलायची गरज नाही. याच्यात तुम्ही फक्त गाणं फॉरवर्ड करा, तुमच्या भावना पोचतील आणि तुम्हाला हे गाणं खरंच आवडेल. खूप सारा रील्स बनवा, खूप सारा शेअर करा आणि I love you.